चातुर्मासात अजून एक काम राहिलं. इथे बसलेले मगाशी ज्या वह्यांचं प्रकाशन झालं, कोऱ्या वह्या, तुम्हाला प्रश्न पडला असेल या कोऱ्या वह्या घेऊन काय करायचं. सर्वात मोठी ऊर्जा स्वामींच्या जपात आहे. पूर्वाश्रमी गेल्या सत्तर ऐंशी वर्षापूर्वी, ते अलीकड का थांबलं मला माहीत नाही, परंतु पूर्वी सर्व सज्जन लोक देवाचा जप वहीत लिहून ठेवायचे. आपण Shri Swami Samarth हा जप, त्याची उद्दिष्ट बाळप्पाला जी बारा लक्ष सांगितलेली होती, तसं जर आपणाला बाळप्पासारखं व्हायचं असेल, आगामी चातुर्मासात बारा लक्ष स्वामींचा जप आपण लिहून दाखवा आणि तो आपण गाणगापूरला पाठवू. हे व्यवस्थित मांडता आलं पाहिजे लोकांसमोर. हे मांड मांडण्याला सुद्धा कौशल्य लागतं. म्हणून आपलं कौशल्यपणाला लावून या वह्यांमध्ये बारा लक्ष जप आपण पूर्ण करून त्या वह्या आपण गाणगापूर किंवा वाडीला पाठवणार आहोत. तिथे त्याचा योग्य तो विनियोग करणार आहोत, अशी तिथे पद्धत आहे प्राचीन कालपासून. म्हणून आता सबब सांगायचं काही कारणच ठेवलं नाही ना.